नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण चर्चा करणार आहे सीड प्रोडक्शन म्हणजे बीज उत्पादन कांद्याच्या पिकावरती. तर या आजच्या या आपल्या चर्चासत्रामध्ये Manoj Fertilizers या यूट्यूब चॅनलकडनं आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मी मनोज जाधव. तर आज आपली चर्चा आपल्याला चर्चा करायची आहे की कांदा पीक आजच्या स्टेजमध्ये काही लोकांचे जस्ट फुलं लागत आहेत, काही लोकांनी कांदा पिकाची लागवड केलेली आहे आणि काही लोकांच्या याला सत्तर ऐंशी टक्के सध्या फुलं म्हणजे कळ्या लागणं चालू आहेत, गोंड्या त्याला येणं चालू आहे, तर स्टंप तयार होणं चालू आहे. या तिन्ही सिच्युएशनमध्ये आपण काय केलं पाहिजे ही एक आपल्याला चर्चा करायची आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, आता एक समस्या जाणवत आहे की जे काही फूल आहे जिथं कळी लागलेली आहे त्या कळीतून वापस पान निघत आहे, तर ते पान निघण्याचं काय कारण आहे त्याच्यावरती पण आपल्याला चर्चा करायची आहे, पाण्याच्या व्यवस्थापनावरती आणि या टायमाला कुठल्या पद्धतीचे अन्नद्रव्य दिले पाहिजे यावर आपल्याला चर्चा करायची आहे. त्याकरता हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा ही विनंती. शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं कांद्याला पाणी पाण्याची आवश्यकता कुठे आहे आणि आपण पाणी कुठे देतो. आता एक लक्षात घ्या, हे जे आहे हा जो कांदा आहे हा आपण असा लावल्यानंतर हा कांदा जो आहे आपण इथपर्यंत मातीखाली दाबतो आणि हा दाबल्यानंतर जे आहे या पद्धतीचं आपलं बेड राहते. ठीक आहे, मग हे बेड राहते, पाणी कांद्याला आवश्यक आहे या मुळाला, इथे जे मुळं आहे तर इथे पाणी आवश्यक आहे आणि आपण पाण्यानं कांदा हा हा भाग ओला करतो. मग हा जर भाग ओला झाला कांद्याचा आणि इथं ओलावा नाही मिळाला कांद्याला तर कांदा खराब होतो. मग आपण काय पर्याय केला पाहिजे? मग बरेचसे लोक किंवा बरेचसे सल्लागार किंवा तज्ज्ञ काय म्हणतात, पाण्याचं प्रमाण कमी करा. मग पाण्याचं प्रमाण कमी केलं तर काय होतं, मुळापर्यंत पाणी पोचत नाही, फक्त कांद्याच्या बल्ला पाणी मिळतं. मग पर्याय काय आहे आपल्याला दुसरा, जेव्हा कांद्याची पात वर येते, या पद्धतीची पात जेव्हा वर येते, ही जी आहे ही पात जेव्हा मोठी होते वर येते, त्या टायमाला काय करायचं आपण, नाली जी सरी आहे ही खोल करायची. खोल इथपर्यंत करायची की हे जे मूळ आहे याच्या खाली गेलं पाहिजे. हे आपण मागच्या व्हिडिओत आपल्याला क्लिअर सांगितलं, पण तरीही आपण वापस त्याचं तुम्हाला एक रिव्हिजन म्हणून सांगत आहे. मग या मुळापर्यंत याच्या खाली गेली पाहिजे. मग आपण जेव्हा इथं पाणी देणार, मग पाण्याचा गुणधर्म काय आहे, जिकडं सोपी जागा आहे तिकडं ते खाली खाली जाते, मग उताराकडं पाणी जात असते, हा त्याचा गुणधर्म आहे. मग आपण इथे ड्रीप लावल्यानंतर ते पाणी काय होणार, खाली जाणार, खाली जाणार आणि इथे ओलावा त्या कांद्याला देणार आणि इथे हवा लागणार. बाजूनं जी ही सरी केलेली आहे आणि इकडनं एक सरी केलेली आहे दोन लाईनीचे, तर या बाजूनं त्याला एअरेशन लागणार, हवा लागणार. हवा लागल्यामुळं या कांद्याला नुकसान होणार नाही, कांदा सडणार नाही. आणि इथं मुळाला पाणी मिळाल्यामुळं हे जे तुमचे टीप येतं, वरचे जे शेंडे येतात हे तुमचे जळणार नाहीत किंवा मरणार नाहीत. त्यामुळं ही एक लक्षात घ्या गोष्ट. मग जिथं पाणी जास्त झालं तिथं जास्त खराब होतो. पण का खराब होतो? तिथं या कांद्याला पाणी लागते. ही जर नाली खोल असली, पाणी जास्त झालं तर नुकसान आपलं होणार नाही. मग नाली खोल करायची आणि पाणी वाढवायचं, हे सर्वात पहिलं आपण एक उपाययोजना करायची. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, आता कांदा फुलोरा अवस्थेत आहे. मग एक लक्षात घ्या, कॅल्शियम आणि बोरॉन हे जे अन्नद्रव्य येतं, कांदा ज्या टायमाला कांद्याला जेव्हा हे हे स्टंप आल्यानंतर जेव्हा फुलाचे गोंडे लागतात त्या टायमाला कॅल्शियम आणि बोरॉन हे झाड मोठ्या प्रमाणात उचलत असते आणि आपल्याला स्टोअर करत असते. याच्या पूर्वी जरी कॅल्शियम बोरॉन दिलं तरी तेवढ्या प्रमाणात स्टोअर होत नाही आणि फुलाच्या नंतर जरी दिलं कॅल्शियम बोरॉन तरी ते मोठ्या प्रमाणात स्टोअर होत नाही. मग त्याची कमतरता दिसते आपल्याला, कांद्याचे गोंडे असे वाकतात. मग ही झाली डिफिशियन्सी. त्या टायमाला त्याला रिक्वायरमेंट जास्त राहते. एक लक्षात घ्या, जर तुमचं आर्थिक नियोजन असेल तर तुम्ही कधीही संकटात सापडत ना. परंतु जेव्हा संकट आल्यानंतर जेव्हा तुम्ही आर्थिक नियोजन करायचा प्रयत्न करता त्यावेळेस तुम्हाला कर्जानं व्याजानं पैसे घ्यावे लागणार आणि ती व्याजाची परतफेड करण्यासाठी करता आपली कंबर मोड होत असते. सेम गोष्ट आपल्या पिकाची असते. ज्या टायमाला त्याला रिक्वायरमेंट जास्त राहते त्या टायमाला जर पुरवठा करायचा असला तर पहिले त्या शरीराची त्याची झालेली झीज ते भरून काढणार आणि नंतर आपल्या उत्पादनासाठी मदत करणार. म्हणून आपल्याला माहीत आहे फुलाच्या टायमाला त्या टायमाला त्याला रिक्वायरमेंट जास्त राहते आणि त्या टायमाला ते स्टोअर पण करू शकते. अशा वेळेस आपण कॅल्शियम आणि बोरॉन हे अन्नद्रव्य दिले पाहिजे. मग याच्यामध्ये नायट्रेट फॉर्मचे खतं जे आहेत या नायट्रेट फॉर्मच्या खतामुळं आपल्या जमिनीची वाट लागत आहे. त्यामुळं शक्यतो आपण कॅल्शियम ऑक्साईड फॉर्ममधले जे काय आहेत ते कॅल्शियम आपण दिले पाहिजे. मग याच्यामध्ये आपल्याकडं एफ एम सीचं कोणाकडं कॅल्सबो असेल, कॅल्शियम झिंक बोरॉन ते द्या. वेलॅग्रोचं कॅल्बेट सी बोरोप्लस असेल ते दिलं तरी चालते. त्यानंतर विरतचं कॅल्सिमिक आहे ते दिलं तर चालते, किंवा अजून बऱ्याच कंपन्याचं लिक्विड कॅल्शियम आहे ते तुम्ही दिलं तर चालते. मग अशा खूप कंपन्या आहेत जे तुम्हाला योग्य वाटते त्या पद्धतीचं दिलं पाहिजे. कॅल्शियम एकटं कॅल्शियम वहन होत नाही, त्यामुळे त्यासोबत आपण बोरॉन अर्जंट दिलं पाहिजे, आवश्यक दिलं पाहिजे. ही एक गोष्ट लक्षात घ्यायची. ह्या याचे एक ते दोन डोज आपण निश्चित दिले पाहिजे, हे या टायमाला गरजेचं आहे. दुसरी एक समस्या येऊन राहिली शेतकरी मित्रांनो, जे आहे आता इथे जे काय फूल लागते त्या फुलातनं अशी एक नवती निघा लागली, तर ती त्याचे पण फोटोग्राफ्स मी तुमच्या याच्यावरती टाक टाकतो. तर ती जी नवती निघा लागली तर ती नवती का निघत असते? ती नवती निघत असते जेव्हा पिकामध्ये एक्सेस नायट्रोजन होते. मग नायट्रोजन एक्सेस होते, बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे मी आम्ही तर नायट्रोजन दिला नाही. मग याच्यात काय राहत असते, जेव्हा वातावरणात बदल होतात त्या त्यावेळेस जे निसर्गातला जो काय आपला बहात्तर टक्के नायट्रोजन आहे तो जमिनीत फिक्स होतो, स्थिर होतो आणि तो स्थिर झाल्यानंतर आपल्या पिकाला त्याची लागू होत असते, तेव्हा ते मिळत असते. मग अशा टायमाला आपण नायट्रोजन दाबला पाहिजे. ज्या खतामध्ये नायट्रोजन घटक नाही असे खतं आपण दिले पाहिजे. अशा टायमाला कधी कधी हार्मोन्स आपण वापरले पाहिजे. मग हार्मोन्समध्ये भारतचं एक विस्टार आहे किंवा एफ एम सीचं लगान आहे, सिंजेंटाचं कल्टार आहे, या टाईपचे जे काय आहे तर हे आपण वापरले पाहिजे. किंवा आपण लिहोसिनसारखं जे काय आहे ग्रोथ जे रेग्युलेटर ज्याला म्हणतो आपण, हे असं वापरलं पाहिजे ज्यांना ती ग्रोथ रेग्युलेट होतं. मग आता हार्मोन्स वापरणं चांगलं की वाईट? हार्मोन्स वापरणं चुकीचंच आहे, वाईटच आहे, चांगलं नाहीच. कारण आपण त्या झाडाच्या इच्छेच्या विरोधात त्या झाडाला काम करायला लावणार. मग झाडाच्या इच्छेच्या विरोधात काम करायला लावणार म्हणजे झाडाला एनर्जी जास्त लागणार. मग जेव्हा आपण हार्मोन्स वापरतो त्यावेळेस आपल्याला न्यूट्रिशन जास्त द्यावं लागणार, हे एक डोक्यात ठेवलं पाहिजे आपण. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, हार्मोन्स कधी वापरले पाहिजे? जे काय कोणी जी ए वापरते, सिक्स बी ए वापरते, कोणी जे काय कल्टार वापरते, लिहोसिन वापरते, ह्या ज्या गोष्टी हे कधी वापरले पाहिजे? किंवा आपलं लगान आहे, विल व्हिस्टार आहे, हे कधी वापरले पाहिजे? ज्या वेळेस पीक आपलं रिस्पॉन्स देत नाही आपल्या न्यूट्रिशनला. जर न्यूट्रिशनला रिस्पॉन्स देत असेल तर हार्मोन्स चुकीचं आहे वापरणं. संत्रा फोडीसाठी कोणी टू फोर डी वापरते, कोणी जी ए वापरते, कोणी हे असंख्य फुगवणीसाठी सिक्स बी ए वापरते. हे कधी वापरायचं? जर आपल्याला आपल्या न्यूट्रिशनचा बेनिफिट पिकाला मिळत नसेल तर तुम्ही हार्मोन्स वापरा. उदाहरण घ्या, शरीरात जर आपण जेवत असलो, आपलं डायजेस्टिव्ह सिस्टम व्यवस्थित असेल, जेवलेला आहार आपल्याला पचन होत असेल आणि आपल्या शरीरात ती क्रिया होत असेल तर कधीही आपण हार्मोन्स घ्यायला नाही पाहिजे. मग हार्मोन्स कधी घ्यायचे? कधीही डॉक्टर केव्हा सांगते, ज्या वेळेस तुमचं शरीर तुमच्या जेवणाला प्रतिसाद देत नाही त्यावेळेस तुम्हाला हार्मोन्स देत असते. सेम गोष्ट पिकाशी लागू आहे. ज्या वेळेस आपण दिलेले खनिज पीक खाऊ शकत नाही त्यावेळेस त्याला हार्मोनची गरज राहते. मग अशा वेळेस तुम्ही हार्मोन्स देऊ शकता. मग ज्या वेळेस फुलातनं पाकळी निघते, पानं निघतात, पाते निघतात, मग या यावेळेस काय होत असते, नायट्रोजनचा ताबा पिकाचा निघून जातं. मग अशा वेळेस तुम्हाला मॉलिडिम मॉलिब्डेनमयुक्त जे काय अन्नद्रव्य येतं ते तुम्ही जर फवारणीतनं घेतले तर त्याचा पण बऱ्यापैकी फायदा होतो. मॉलिब्डेनममुळे तुमचा नायट्रोजन डायजेस्ट होण्यासाठी फायदा होत असतो, तो एक बेनिफिट होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, अशा टायमाला तुम्हाला नायट्रोजन दाबणे गरजेचं आहे. मग या वेळेला तुम्ही मास्टर झिरो सदोतीस सदोतीस ही ग्रेड सर्वात उत्तम आहे, ती वापरू शकता. त्यानंतर महाफीडचं जर वापरायचं झालं तर झिरो चाळीस चाळीस ही ग्रेड आहे, ही उत्तम आहे, ती वापरू शकता. झिरो बावन्न चौतीस ही रेग्युलर ग्रेड आहे, ती वापरायची तर ती वापरू शकता. अशा पद्धतीचं आपण वापरलं पाहिजे. किंवा सहा छप्पन अठरा ही एक विरत कंपनीची चांगली ग्रेड आहे ज्याच्यामध्ये फॉस्फेटचं प्रमाण जास्त आहे, हे वापरू शकता. आणि सोबतच आपण अशा वेळेला झिंक अन्नद्रव्याचा वापर केला पाहिजे. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत शेतकरी मित्रांनो. आणि मॉलिब्डेनमयुक्त जे काही खतं आहेत, जसं ज्याच्यामध्ये मॉलिब्डेनम रिच आहे, असे तुम्ही न्यूट्रिशनचा एखादा फवारा जर मारला तर बऱ्यापैकी आपल्याला याचा बेनिफिट होत असतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट राहते मित्रांनो, फुलोर अवस्थेत चिकटा येत असतो. मग फुलोर अवस्थेत चिकटा येत असतो तर याचं कारण काय? याचं कारण एक नेमकं हेच आहे, रस शोषक किडी जर तिथे असल्या तर ते रस शोषण करून आपल्या शरीरातनं एक विविध वेगळ्या प्रकारचं जे काही पांढरी माशी आहे ती विष्ठा बाहेर टाकते आणि त्याच्यावरती आपल्या चिकटपणा येतो आणि वातावरणातली बुरशी त्याच्यावरती आक्रमण करते आणि त्याचं एक प्रकारचं कोटिंग तयार होते. ते कोटिंग तयार झाल्यामुळं काय होत असते, परागीकरण त्याचं होत नाही आणि आपलं मोरणीचं प्रमाण जास्त होत असते. त्यामुळं फुलावर यायच्या आधीच आपण जे काय रसशोषक किडीचा जे प्रतिबंध केला पाहिजे. अशा वेळेला आपण ॲसिटामाप्राईडचा एखादा फवारा घेतला पाहिजे, एखाद्या वेळेस फिप्रोनिल इमिडा या कॉम्बिनेशनचा फवारा घेतला पाहिजे किंवा त्यासोबत चांगल्या पद्धतीचं सिलिकॉनयुक्त स्टिकरसुद्धा घेतलं पाहिजे. ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या मित्रांनो. दुसरी एक गोष्ट आहे, पौर्णिमेच्या टायमाला बुरशी जास्त डेव्हलप होत असते, त्यामुळं पौर्णिमेच्या टायमाला बुरशीनाशकाचा चांगला फवारा मारला पाहिजे. आणि अमावस्येच्या वेळेला किडीची उत्पत्ती जास्त होत असते, त्यामुळे आपण अमावस्येच्या टायमाला कीट कीटकनाशकाचा उपयोग केला पाहिजे. हे आपल्या डोक्याला सांगितलं पाहिजे. हे कुठल्याही पिकासाठी लागू होणारं तंत्र आहे. या पद्धतीनं आपण ह्या गोष्टी केल्या पाहिजे, त्यामध्ये आपण कांद्याचं उत्पादन चांगल्या पद्धतीनं घेऊ शकतो. हे एक झालं फुलोर अवस्थेत. आणि या टायमाला पाण्याची जास्त गरज असते, पण पाणी तेव्हाच जास्त द्या ज्यावेळेस तुम्ही सऱ्या खोल केल्या. सऱ्या खोल केल्यानंतर पाणी जास्त द्या, तुम्हाला जास्त फायदा होईल, जास्त उत्पादन मिळेल. आणि जो स्टंप आहे आपला, हा स्टंप स्ट्रॉंग निघाला पाहिजे आणि त्या स्टंपवरती पांढरी पावडर असली पाहिजे, म्हणजे तुमचा स्टंप हेल्दी आहे. हे स्टंप हेल्दी राहण्याकरता तुम्ही विवा अवश्य द्या. विवासोबत तुम्ही ट्रायकोडर्मा म्हणजे विवा आणि बायोहर्स हे कॉम्बिनेशन अर्जंट द्या. ज्या लोकांनी मायकोरायझा खतामध्ये टाकलेलं नसेल त्या लोकांनी मायकोरायझासुद्धा देणं गरजेचं आहे. तर ह्या गोष्टी आपण घेतल्या पाहिजे. मी जे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की खिचडी तयार करण्याकरता काय पदार्थ लागतात. मग तुम्हाला ज्या पद्धतीची खिचडी तयार करायची याच्यातले पदार्थ उचला आणि आपली खिचडी तयार करा. म्हणजे कांदा बीज उत्पादन घेण्याकरता या वेळेला काय लागते हे मी तुम्हाला सांगितलं. त्यामध्ये तुमच्या आर्थिक नियोजनाच्या हिशोबाने तुम्ही त्यातल्या ज्या गोष्टी गरजेच्या तुमच्या पिकाला वाटतात त्या केल्या पाहिजे. त्या करून आपला विवेक जागा ठेवूनच कुठली गोष्ट आपण निवडली पाहिजे. अन्यथा सोशल मीडियावरती या टायमाला भरपूर सल्लागार बसलेले आहेत, प्रत्येकजण आपल्या पद्धतीनं सल्ला देत असतो, परंतु आपल्याला कुठली गोष्ट योग्य आहे, आपल्या पिकाला कुठली गोष्ट गरजेची आहे हे आपल्या विवेकानं आपण ठरवलं पाहिजे आणि आपण निवडलं पाहिजे, आपण दिलं पाहिजे. हे एक लक्षात घ्या मित्रांनो. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, सर्व गोष्टी ह्या न्यूट्रिशनवर डिपेंड आहेत. जर तुमच्या झाडाला न्यूट्रिशन व्यवस्थित असेल तर तुमच्या झाडाला आजार कमी येणार. म्हणून लक्षात घ्या, फुलोर अवस्थेमध्ये नायट्रोजन तुमचा जर दबला, व्यवस्थित फॉस्फेट आणि पोटॅश जर उपलब्ध झाला तर तुमच्या पिकावरती रसशोषक किडीचं प्रमाण कमी राहील. रसशोषक किडीचं प्रमाण कमी राहिलं तर तुमच्या फुलावर येणारा चिकटा कमी राहील. मग आता बरेच शेतकरी म्हणतात, भाऊ आम्ही ते झिरो बावन्न चौतीस दिलं, भाऊ आम्ही ते झिरो सदोतीस सदोतीस दिलं, भाऊ आम्ही झिरो चाळीस चाळीस दिलं, फॉस्फेट तर जास्तच दिला, नायट्रोजन दाबला, तरीसुद्धा का? मग या सिच्युएशनला एक डोक्यात घ्यायचं, आपल्या जमिनीत फॉस्फेट फिक्स होत आहे. मग अशा वेळेस आपण फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया वापरणं गरजेचे राहतात. मग फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया वापरायचे झाले तर चांगल्या कंपनीचे जर वापरायचे झाले तर I P एलचं फॉस्फोसिया एच डी येते, किंवा तुमचं याचं जे आहे वेलाग्रोचं सुद्धा पी एस बी नावानं आपल्याला फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया मिळत असतात. हे आपण वापरले पाहिजे, जेणेकरून जमिनीतले आपण जे काय फॉस्फेट हा रिलीज करणार. मग आता काही बरेच शेतकऱ्यांचा हा प्रश्न राहते, सर आम्ही हे पण वापरलेलं आहे तरीसुद्धा आपल्याला पाहिजे तसा अपेक्षित रिझल्ट मिळत नाही. मग आपण आपल्या जमिनीची एक वेळा टेस्ट केली पाहिजे. आपल्या जमिनीचं जे काय आहे कार्बनचं प्रमाण किती आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. कार्बन नायट्रोजन रेशो आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि आपल्या जमिनीतला जर कार्बन पॉईंट झिरो थ्रीच्या खाली जर असेल तर आपण टाकलेले जे बॅक्टेरिया आहेत त्याला खाद्य राहा शेतात नाही. मग एक लक्षात घ्या, समजा तुमचं एक्स वाय झेड गाव आहे, त्या गावामध्ये रस्त्याची सुविधा नसेल, इलेक्ट्रिसिटीची सुविधा नसेल, पाण्याची सु-, सुविधा नसेल, अन्न उत्पादन करण्याची सुविधा नसेल, तर आपण काय करणार, ते गाव पर्यायानं सोडून दुसऱ्या कुठल्या तरी गावामध्ये आपली कॉलनी डेव्हलप करणार. सेम गोष्ट आपल्या जमिनीतल्या बॅक्टेरियाची सुद्धा राहते. आपल्या शेतात जर त्यांना खाण्यासाठी कार्बन उपलब्ध नसेल, मुबलक प्रमाणात नसेल, एक तर त्यांना खाण्या खाद्य मिळालं नाही म्हणून त्याची संख्या कमी होतं, किंवा आपल्या एरियातली कॉलनी हे दुसरीकडे नेतं. त्यामुळं आम्ही नेहमी सांगतो, जीवामृत स्लरी जी काय जीवामृत जे आहे ते आपण वारंवार वापरलं पाहिजे. जीवामृत कसं करायचं आम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं सुद्धा आहे. किंवा चांगलं कुजलेलं शेणखत शेतात वापरलं पाहिजे किंवा काडी कचरा कुजवून आपण शेतात टाकला पाहिजे. हे शेताचं आपल्या पिकाचं खाद्य आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, आपण मल्चिंग करणं शिकलं पाहिजे. आपल्या जे काही कुटार आहे हे जमिनीवर आथरणं शिकलं पाहिजे. हे कुटार कालांतरानं कुजून जात असते, मधात आपल्या सरीत टाकल्या गेलं पाहिजे. त्यामुळं आपलं तणाला पण नियंत्रण होईल आणि आपल्या जमिनीची धूप पण वाचेल आणि आपलं उत्पादनसुद्धा बऱ्यापैकी वाढेल. मग ह्या साऱ्या गोष्टीची जे काय आहे एका व्हिडिओमध्ये किंवा एका गोष्टीमधनं तुम्हाला ज्ञान मिळणार नाही, हे तुम्हाला कुठेतरी वाचन करावं लागणार. प्रत्येक गोष्टीचा आपण कुठून तरी काहीतरी लेखाजोखा घेतला पाहिजे, ते आपल्याजवळ नोंदवून ठेवला पाहिजे आणि त्यानुसार आपण केलं पाहिजे. हे एक लक्षात घ्या गोष्ट मित्रांनो. एक महत्त्वाचं आहे, वाचनच आपल्याला वाचवू शकते. तुम्ही वाचाल तरच वाचाल, अन्यथा अनुभवानं काय होत असते. उदाहरण घ्या, अनुभवानं एखादा गृहस्थ राहते, त्याला मूतखडा पाड पाडण्याचं त्याच्याकडे औषध राहते, पोट दुखते म्हणून औषध राहते, हे अनुभवानं देते तो. परंतु त्याला जर ज्ञान नसेल तर त्यानं तो मूतखडा पाडणार किंवा तुमचं पोट दुखणं थांबवणार, परंतु ती गोष्ट थांबवल्यामुळं शरीरात काही विकृती होते का नाही हे त्याला माहीत नसते, त्यामुळं साईड इफेक्ट जास्त होत असतात. तीच समस्या आपल्या पिकामध्ये पण येऊ शकते मित्रांनो. त्यामुळं आपण वाचन केलं पाहिजे. एखाद्या गोष्टीमुळं फुलं लागतात म्हणून ती गोष्ट वापरणं कितपत योग्य आहे हे तेव्हाच कळेल आपल्याला, जर त्याचे आपल्याला दुष्परिणाम काय होतात की नाही हे माहीत असेल तर, अन्यथा आपलं नुकसान अटळ आहे. ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे आणि वाचन करूनच आपण शेती केली पाहिजे हे एक मला सांगायचं. आणि प्रत्येक गोष्टीचा थोडा थोडा अनुभव घेऊन त्याला वाचनाला आपण अनुभवाची जोड लावली पाहिजे, तेव्हाच आपण क्रांती करू शकतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्याला वाटत असेल आपल्या कोणाला याची आवश्यकता आहे तर हा व्हिडिओ आपला त्यांच्यापर्यंत पोचवा, शेअर करा. धन्यवाद. Manoj Jadhav, Manoj Fertilizers.